Good morning everyone, कशा आहात सर्व? मस्त मजेत ना? आणि 1 मेच्या कामगार दिनांच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. आज आम्ही गावाला चाललेलो आहोत, आमच्या गावी यात्रा आहे म्हणून. सो आता पुढचे काही दिवस जे ब्लॉग असणार ते आमच्या गावचेच असणार आहेत. सो पूर्ण ब्लॉग बघा बघा तुम्ही आणि कसे वाटले कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. Say good morning. Good morning everyone. मोठ्याने बोल, मोठ्याने.
Good evening, everyone.
आमचे ब्लॉग्स बघा.
आमचे ब्लॉग बघा.
आणि आम्हाला लाईक्स कमेंट्स करा.
लाईक कमेंट करा.
Good morning. आणि फ्लाइंग किस. तर आता निघालेलो आहोत आणि ऑटोने आधी घाटकोपरला जाणार आहे आणि घाटकोपरवरून आम्ही ST पकडणार आहे आणि तिथून मग आम्ही आमच्या गावाला उदापूरला जुन्नरमध्ये जाणार आहे.
आणि आता आम्ही घाटकोपर बस ST डेपोला पोहोचलेलो आहोत. इथे ॲक्च्युली आम्ही ऑनलाईन बुकिंग केली होती आणि हे जे बस ST stand आहे ते सर्वोदय हॉस्पिटलच्या एक्झॅक्ट समोर आहे आणि इथे सर्व नगरला वगैरे जाणाऱ्या सर्व ST येतात. तुम्ही बघू शकता, खूप साऱ्या ST म्हणजे कंटिन्यू चालू असतात. सो हा एक खूप छान सोयीस्कर उपाय आहे. सो अशाप्रमाणे वाट बघत बघत शेवटी आमची बस आली. 7:15चा टाईम होता, पण आमची बस 8:30 8:45च्या दरम्यान आली.
आणि आम्ही आता बसमध्ये बसलेलो आहोत आणि गावचा प्रवास आमचा सुरू झालेला आहे. बाबांना आमच्या वेगळी सीट मिळाली आहे 2 नंबर आणि आम्हाला मिळाली आहे 22 नंबर. सो आम्ही इथे बसलेलो आहोत. आम्ही STने प्रवास करत आहोत. Say hi. तर आता थेट आम्ही इथून जुन्नर बस आहे ही मुंबई सेंट्रल जुन्नर अशी काहीतरी. सो इथून आता आम्ही आमच्या डेस्टिनेशन पॉईंटवर म्हणजेच बनकर फाटा आमची तिकीट आहे तिथे आम्ही आता उतरणार आहोत.
सो मस्तपैकी एक झोप काढल्याच्या नंतर कल्याणच्याही आसपास पोहोचल्यावर मी छोटंसं असं शूट केलं, कारण मला दाखवायचं होतं, कारण की इतकं कल्याणमध्ये कन्स्ट्रक्शन चालू आहे, जिथे पाहावं तिथे कन्स्ट्रक्शन चालू आहे आणि छान आहे. कल्याण सिटी बदलत आहे.
तर आम्ही आता निघालेलो आहोत. अर्धा प्रवास झालेला आहे, कारण की घाटकोपरपासून कल्याणला पोचायलाच आम्हाला 1-1.5 तास लागला होता. सो कल्याणवरून आम्हाला जिथे बनकर फाटा आमच्या गावी जायचं आहे तिकडे पोहोचण्यासाठी सुद्धा 1-1.5 तासच लागतो. सो कल्याणला पोचल्यावर असं वाटतं, हां ठीक आहे, अर्धा प्रवास झालेला आहे, आता आपण काय एक घाट, माळशेज घाट झालं की 10-15 मिनटात आमचं गाव, म्हणजे जिथे आम्हाला उतरायचं आहे ते येतं. आणि इथे आता आम्ही मुरबाडच्या एका हॉटेलमध्ये नाश्ता करायला थांबलो होतो. त्यांनी आम्हाला 10 मिनटं दिली होती नाश्ता करण्यासाठी. सो पटापट आम्ही उतरलो आणि नाश्ता केला आणि मल्हारची मस्ती चालू होती. मोठं छान प्रशस्त असं हॉटेल आहे. साधं सात्विक जेवण आहे, काही एवढं हे नाही, पण सुंदर आहे, स्वच्छता वगैरे. आणि हॉटेलचं नाव आहे साईदीप. तुम्ही पण कधी या रस्त्याने गेलात तर हे हॉटेल नक्की ट्राय करा. रिझनेबल आहे, कमी पैशामध्ये छान जेवणाची सोय आहे. सो आता मुरबाडच्या पुढे हे माळशेज घाट लागलेलं, स्टार्टिंग झालेली आहे ही माळशेज घाटाची. ॲक्च्युली मला विंडो सीट नव्हती, सो त्यामुळे कल्याणनंतर माझ्या शेजारी ज्या बसतात त्या आल्या होत्या. सो त्यामुळे मला इतकं छान शूट नाही करता आला आणि मला घाटही दाखवता नाही आला. आणि नंतर खूप म्हणजे खूप गर्दी झाली STमध्ये आणि माणसं लिटरली उभं राहून 3-4 तासाचा त्यांनी प्रवास केला. खूप सुंदर असं घाट दिसत होतं. जर हिरवळ असती तर नक्कीच अजून त्याहून जास्त छान दिसलं असतं. आणि खूप प्रसन्न वाटलं, कारण की खूप महिन्यानंतर गावचा एक वेगळाच फ्रेग्रन्स असतो ना त्या हवेतला, तो अनुभवला आणि खूप मस्त वाटलं, एकदम सुंदर. तर आता आम्ही आमच्या घरी पोहोचलेलो आहोत. खूप बॅग्स होत्या आणि त्यात मल्हारला उचलून घ्यायचं, कारण मल्हार चालायला नाही बोलत होता, त्यामुळे आम्ही बॅग्स वगैरे असल्यामुळे काही शूट केलेलं नाही. घराच्या इथे आल्यावरच बाईकवर बसली तेव्हा छोटंसं शूट केलं. हे माझे सासरे आहेत, चुलत सासरे आहेत. त्यांना मी पप्पा बोलते. त्यांनी त्यांच्या मुलाला आम्हाला घ्यायला पाठवलं होतं बाईकवरून बनकर फाट्याला. सो तो तिथून आम्हाला आमच्या घरपर्यंत घेऊन आला. सो तुम्हाला आता मी माझं घर दाखवते. तर हे आमचं घर आहे जे तुम्हाला समोर दिसतं आहे. इथे आम्ही कुत्रे पाळायचे आमचे सासरे, तर ते कुत्रे आता बॅक साईडला आहेत, त्यामुळे तो पिंजरा रिकामी आहे. आणि हे घर आहे आमचं, खूप मोठं आहे आणि खूप जुनं आहे आणि तेव्हापासून जसं आहे तसंच ठेवलेलं आहे हे. याच्यात काही इतके इनॉग्रेशन केलेलं नाही आहे. आणि देवाचा इथे प्रसाद बनवतात आहे. या सासूबाई आहेत आणि त्यांची म्हणजेच माझी छोटी नणंद आहे ही. आज ते लोकांनी असंच त्यांना सुचलं की वेगळं काहीतरी, म्हणून त्यांनी बेडरूममध्ये चूल मांडली आणि पूर्ण प्रसाद नैवेद्य करत आहेत ते. पुरणपोळी, त्यानंतर कटाची आमटी, भात असा सर्व प्रसाद करून मल्हार इथे मस्त रुळलेला आहे. सुरुवात झालेली आहे त्याच्या खेळण्याची.
काय करतो?
इथे पिंजऱ्यामध्ये मांजरी आहेत 5, म्हणजे एक मांजर आणि तिची 5 पिल्लं आहेत.
हा येईल ना.
सो त्या मांजरींसोबत मल्हार खूप म्हणजे खूप आल्या आल्या खेळला. 1 तास तरी त्या मांजरींसोबत खेळत होता. त्यानंतर त्यांनी पूर्ण म्हणजे समज आल्यापासून पहिल्यांदा तो आला आहे, त्यामुळे त्यांनी छान असं फिरून वगैरे घेतलं, सगळ्यांची ओळख काढली स्वतःहून.
सो आता तुम्ही पाहिलंच असेल, घरी तयारी चालू आहे ह्याची नैवेद्याची वगैरे. आणि मी पण साडी वगैरे चेंज करून आता नैवेद्य दाखवायला चालली आहे देवाला. आणि मगाशी आलो आम्ही, त्यानंतर थोडाफार आराम करून, आराम म्हणजे आराम असं नाही पण फ्रेश वगैरे होऊन तयारी वगैरे करून आता लगेच चाललो आहे, कारण की दुपारचे वाजले आहेत 3:30 आणि खूप दुपार झाली आहे. 4 साडेचारला आपलं आता 4 साडेचार वाजता पुन्हा इथे यात्रा सुरू होईल, गाडी बगाड वगैरे. सो त्यासाठी जायचं आहे. मग त्यामुळे आधी देवाचे पाय वगैरे नैवेद्य वगैरे पडून करून येतो आणि मग पुढे तुम्ही बघालच. आणि आम्ही आता इथे मंदिरात जाण्यासाठी म्हणून निघालेलो आहोत. आणि मंदिराच्या म्हणजे घरापासून थोडं 5-10 अर्धा किलोमीटरच आहे मंदिर. सो आता आम्ही निघालो आहोत आणि इथे यात्रा आहे. सो त्यामुळे पूर्ण जत्रेसारखं ते खेळणी वगैरे सर्व असं भरलेलं आहे. तुम्हाला दाखवते मी.
फोन घेऊ ना आपण तिकडून आलो.
ए मल्हार, येताना घेणार आहे ना?
येताना घेऊ ना.
टोपी दाखव मला.
टोपी दाखव मला.
ए वाव, मस्त आहे.
अरे देव बाप्पा आहे ना, फोन घेऊन गेला ना देव बाप्पा ओरडतो.
आणि बघा असे स्टॉल लागले आहेत सगळीकडे, टोपी, त्यानंतर खेळणी लहान मुलांची, त्यानंतर हे बॅग्स आहेत आता इथे, ज्वेलरी आहे, असे छोटे छोटे स्टॉल लागले आहेत सगळीकडे. आत्ता वाजले आहेत 3:45, 4 3:45 झाले असतील. सो आता सुरुवात आहे स्टॉल लावायची सर्व. जेव्हा संध्याकाळी येऊ त्यावेळेमध्ये तर खूपच जास्त प्रमाणात स्टॉल असतील. म्हणजे हे जे रिकामी दिसतंय ना तिथे पण सगळे स्टॉल लागलेले दिसतील तुम्हाला. आणि पुढे सगळं भेळ खाण्याचं वगैरे प्रसादासाठी वगैरे असं सगळ्याचं स्टॉल आहेत. इथे वेगवेगळ्या प्रकारच्या बांगड्या आहेत. इथे बघा जिलेबी काढतायत.
आणि हे सगळं खाऊचे स्टॉल इथून आता सुरू झालेत. हे खाजा वगैरे असतात, तिळाचे पेढे, चिवडा. इथे पुण्या साईडला म्हणजे ह्या भागाकडे सुकी भेळ असते, ती खूप हे करतात. म्हणजे गावाला आले आणि मुंबईला निघायचं असेल तर गावची भेट म्हणून सगळे सगळ्यांना सुकी भेळ वगैरे देतात.
घरी.
आणि हे बघा, हे मंदिर आहे
ह्या फूट फटाके फुटतात ते.
काळभैरवनाथ मंदिर. आपण आता जवळ आलेलो आहोत मंदिराच्या आणि ही नदी आहे,
जाऊ का पाण्यात?
खूप मोठी नदी आहे, पावसामध्ये पूर्ण भरलेली असते. हे काय आहे वरती आलेलं ते?
हा शेवाळ्या नाही, प्रेशर पाणी आलं ना नदीला पूर्ण ते जाणार नाही.
मग ते जाणार की काढावं लागणार? हां,
नदी साफ आहे ना आता, काय त्याची घाण झाली ना.
खूपच आहे रे.
गंदा झाला गंदा. मासे एवढे ना
आता इथून या रस्त्याने जायचं, मग आपलं मंदिर येणार आहे. हे बघा नदी केवढी मोठी आहे.
आम्ही गेलो ना तिकडे, पाणी सापडलंच नाही.
इथे साफ आहे पाणी.
जाऊ दे आता पळून मागे.
मासे बघ किती आहेत.
खातो का पकडायला?
हे खातात मासे, मळे मासे आहेत.
ते नाही का बारकले असे भाजून खातात ते मासे.
हा, इथे साफ पाणी येत आहे ना, इथून वाटतं पाणी येत आहे, साफ आहे एकदम. पुढे शेवाळ आहे.
वाघाने डायरेक्ट
आणि पुण्यात सापडलेले आहेत बघा आंबे. आता जिथून आम्ही आलो तो हा रस्ता बघा किती सुंदर वाटतो असं वरून बघायला. इथे कुठली तरी शेती केली आहे आणि आपण मंदिराच्या इथे आलेलो आहोत. ए पाठी बघा. आणि फायनली आपण आलेलो आहोत मंदिरामध्ये. बघा किती मोठं मंदिर आहे, काळभैरवाचं मंदिर आहे हे.
आणि इथे आम्ही सुकं खोबरं आणि भंडारा घेतला आहे उधळण्यासाठी. खंडोबाला हळद आणि हे सुकं नारळाचे जे वाट्या असतात त्याचे तुकडे उधळतात, सो आम्ही ते घेतलेलं आहे. आणि त्यानंतर देवासाठी ओटी, देवीसाठी ओटी, त्यानंतर 5 नारळांचा हार, असं सगळं सामान घेऊन आता सगळं आम्ही एकत्र हे करून देवाच्या पाया पडायला जाणार आहे. आणि घरातून आम्ही नैवेद्य पण आणलेला आहे, तो म्हणजे पुरणपोळीचा नैवेद्य. घरी माझ्या सासूबाईंनी बनवून दिला तो नैवेद्य, तो आता घेऊन आम्ही पाया पडायला जाणार आहे.
आणि हे बघा, हे डेकोरेशन आहे, हे मुक्ताईचं मंदिर आहे आणि हे एंट्रेन्स आहे मेन मंदिराचं, काळभैरवाच्या मंदिराचं. हा बघा आमचा मल्हार. प्रफुल.
सोनू टीका लावतायत बाबा, टीका घे लावून.
आता एक मंदिराला प्रदक्षिणा मारून दुसऱ्या मंदिरामध्ये पाया पडायला जाऊ. आणि हे मेन मंदिर होतं, वाकोबा देवस्थान आहे, याला वाकोबा देवस्थान असं म्हणतात. आता हे झाल्याच्या नंतर आम्ही मुक्ताई मंदिरामध्ये पाया पडायला जाऊ.
थोडंसं आपल्याला नाही घरी जरा.
झालं का?
चप्पल काढल्यावर लागन बाबा.
आणि आता इथे देवदर्शन झाल्याच्या नंतर आम्ही मंदिराच्या बाहेर आलो आणि इथे जी जत्रा भरली होती तिथे हे भेळेचे वगैरे असे स्टॉल होते. सो तिथे आम्ही एक सुकी भेळ खाल्ली, ओली भेळ होती ती, सॉरी मिक्स अशी ओली भेळ होती, गोड, खूप छान होती चवीला आणि मुंबईला अशी नाही मिळत. आणि इथे माझी ही भेळ तयार आहे. आणि मी तिथे भेळ खात असताना प्रफुल्ल मल्हारला इथे गाडीवर वगैरे बसवायला घेऊन आला आणि हे लोक इथे एन्जॉय करत होते. ॲक्च्युली मल्हार इतका वेळ गाडीवर बसला, 3-4 राऊंड त्यांनी तसेच इथे बसून केले. त्याला खूप आवडतं ह्या गाड्यांमध्ये वगैरे बसायला आणि फुल मल्हारनी पण छान एन्जॉय केलं. सो हे बघा, हे सगळं इथे एवढे जत्रा भरलेली आहे, म्हणजे पाळणे वगैरे असं सर्व मंदिराच्या आजूबाजूला असं सर्व.
पकड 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 पकड. आला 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 आला.
आणि इथे आता आम्ही परतीला निघालो होतो घरी जाण्यासाठी, कारण बगाड बघायचं होतं, पण आम्हाला झाला लेट सर्व दर्शन वगैरे करण्यामध्ये आणि आम्हाला मंदिराच्या रस्त्यालाच बगाड मिळालं. पाहू शकता समोर बगाड येत आहे. आम्हाला आमच्या जिथून बगाड स्टार्ट होतं, जिथे आम्ही राहतो तिथून बगाड स्टार्ट होतं, सो तिथे आम्हाला ते नाही जाता आलं बघायला ह्यावर्षी. आम्हाला हे रस्त्यातच बगाड दिसलं, तुम्हालाही दाखवते.
आणि याला बगाड म्हणतात, हे जे खांब्याचं जे काही आहे त्याला. आणि मागून बघा बैलगाडे कसे येत आहेत. सो आजचा पहिल्या दिवसाचा व्हिडिओ मी इथेच संपवत आहे. आजचा पूर्ण माझा मी प्रवास दाखवला, त्यानंतर येऊन देवदर्शन वगैरे जे काही केलं, आमची यात्रा जत्रा जेवढं काही मला पॉसिबल झालं तेवढं मी तुम्हाला माझ्या या व्हिडिओमधून दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. सो तुम्हाला हा माझा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की माझा व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, कॉमेंट्स करा. Thanks for watching. Bye.